पहलगामला जो हल्ला झाला आणि पत्नी देखत पतीला मारून टाकलं गेलं आणि जाऊन सांगा तुमच्या मोदीला, असं जे अतिरेकी म्हणले, त्या अतिरेक्यांना उत्तर देण्यासाठी भारत सरकारने जे ऑपरेशन सिंदूर, जे पूर्ण देशभरात जितक्या वेळात माणूस नाश्ता करतो इतक्या वेळेस पाकिस्तानचे सर्व एअर डिफेन्स सिस्टम बर्बाद करून टाकले, पाकिस्तानला सळो की पळो केलं आणि अवघ्या 80 तासांमध्ये भारताने ते युद्ध जिंकलं. त्यानिमित्तानं पूर्ण शिर्डी आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ तिरंगा रॅलीचं नियोजन केलेलं आहे. आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, जास्तीत जास्त राष्ट्रभक्ती, भारतावर प्रेम करणाऱ्या सर्व नागरिकांनी, सर्व जाती धर्माच्या नागरिकांनी ह्या तिरंगा रॅलीत सहभाग होऊन आपण भारतीय आहोत याचा प्रत्यय या निमित्तानं दिला पाहिजे. उद्या संध्याकाळी ठीक 5 वाजता छत्रपती व्यापारी संकुल शिर्डी या ठिकाणाहून ही रॅली माननीय जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आमचे युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, तसेच सर्व पक्षांचे पदाधिकारी, प्रत्येक तळागाळातील लोक, सगळ्या घटकांना बरोबर घेऊन ही राष्ट्रप्रेम करणारे जितके लोक आहेत त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन ही रॅली नगरपालिकेपासून निघून लक्ष्मीनगरच्या लक्ष्मी आई मंदिरापर्यंत आणि तिथून गेट नंबर 1 नी शताब्दी मंडपापर्यंत जाणून त्याचा समारोप होणार आहे.